नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही आज हा व्हिडिओ बघताय म्हणजे नक्कीच वांग्याच्या भाजीचा बेत आहे बरं का. तुम्हाला जर झटपट वांग्याची रस्सा भाजी करायची असेल ना तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी आधी काय केलं, 7-8 वांगी घेतली आणि एका पातेल्यात पाणी घेतलं, त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकलं, का तर माझी वांगी काळी नको पडायला म्हणून. मग आता इथं मी कापून घेतली वांगी आणि ती आता मी चेक करणार आधी का खराब आहे, आतमधून किडलेली आहेत का. ती एकदा चेक केली का मग मी ती पाण्यात टाकणार आणि मग पाण्यात टाकून ती वांगी तशीच ठेवणार. तोपर्यंत मी इथं वाटण काढलं आहे. वाटणामध्ये आता मी इथं काय काय घेतलं आहे ते सांगते. तर मी इथं घेतला आहे कांदा, भाजून घेतला आहे तो. नंतर डाळ घेतली आहे आपली हरभऱ्याची डाळ घेतली. त्यानंतर खोबरं घेतलं आहे आणि त्यानंतर मी घेतलं आहे कांदा, लसूण, कोथिंबीर आणि थोडासा खडे मसाले घेतलेत. त्यामध्ये तमालपत्र, लवंग, मिरी हे सगळं घेतलं आहे. आणि आता मला हे सगळं मिक्सरमधून वाटण काढायचं आहे. तर मी हे वाटण कसं थोडंसं चरबटच काढणार आहे, म्हणजे जास्त असं पातळ ग्रेव्ही नाही करणार त्याची. लगेचच मी एका कढईत तेल घेतलं आहे, 2 पळ्या तेल घ्यायचं आणि खडे मसाले, आता मसाले बघू आपण. तर मी हळद घेतली आहे, कांदा लसूण मसाला घेतला आहे, मिरची पावडर घेतली, धने पावडर घेतली, थोडासा गरम मसाला आणि थोडासा गोडा मसाला घेतला. तर आता तेल तापलं इथं, तर मी 2 पळ्या तेल घेतलं होतं, त्यामध्ये टाकली मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यामध्ये नंतर टाकायचं आहे जिरं, जिरं पण चांगलं तडतडून द्यायचं. लगेचच आपण टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्त्याची 7-8 पानं टाकली का मग लगेच आपण जे सुके मसाले काढले होते ते पण टाकून घ्यायचे आणि त्यांना चांगलं हलवायचं आणि ते परतले का लगेच आपण त्याच्यात जो मिक्सरमध्ये वाटण काढलं आहे ते टाकून द्यायचे. ते पण चांगलं आता परतून घ्यायचं आहे. सोबतच मी इथं एका पातेल्यात एक ग्लासभर पाणी तापायला ठेवलं होतं, कारण आपण हे गरम पाणी भाजीला टाकणार आहेत नंतर. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यातच मी आता 1 चमचा मीठ टाकले चवीनुसार आणि मसाला परतून घेते आहे. मसाला चांगला परतून द्यायचा. एकदा का मसाला परतला त्याचा रंग बदलतो आणि तेल सुटतं. अशा प्रकारे तेल सुटलं पाहिजे. आता मी काय केलं आहे, सगळी वांगी सोबतच टाकली आहे आणि आता ती चांगली मसाल्यात परतून घेते आहे. अशी वांगी चांगली परतून घ्यायची आणि त्याच्यात आता थोडंसं झाकण ठेवून हलवून 5 मिनटं झाकण ठेवून त्याच्यावर तसंच वाफ काढून घ्यायची आहे. मसाला चांगला त्याला लागतो. आणि मग आता त्याला 5 मिनटाने त्याचं झाकण काढून त्याच्यात पाणी वतून एक जीव करून घ्यायचं सगळं. आणि आता त्याला मी तसंच शिजायला ठेवणार आहे झाकण लावून. वांगी शिजतात तोपर्यंत मी भाकरी पण करून घेते आता सोबत.
आणि मधून अधून चेक करत राहायचं आपली वांगी शिजलेत का. शिजलेले कुठं कळतं? देठाला कळतं. मग देठ एकदा दाबून बघायचं शिजलाय का, आणि आपली वांगी 10 ते 15 मिनिटात शिजून जातात. तर हे आपलं वांग तयार झालेलं आहे. ही होती वांग्याची पातळ रस्सा भाजी झटपट. तुम्ही पण अशी वांग्याची रस्सा भाजी बनवून बघा, लवकरात लवकर होते आणि जास्त टेन्शन पण नाही आणि आवडते पण. आणि भाकरीसोबत तर.